Good morning. अयो, सकाळ सकाळ कोण? <laughs> या या या. सोनार दादा आले, महेश दादा आले.
कृष्णा डॉन किधर थे कल आप?
होय, दुकानावर चाललाय का द्यायसाठी आलाय?
चाललोय दुकानावर.
<laughs> ते रात्री जाऊन बनवून घेतली आणि नंतर आले द्यायला.
आप्पा
या.
काल काय आला नाही?
Good morning. थांबा, इकडे बघा. Good morning. शेजार धर्म. ती जागरण गोंधळ घातलं होतं.
हा.
त्या टायमाला तुळजापूरला गेलतो.
हा.
त्यावेळेस त्या कडूला आंघोळ्या करायच्या असत्या.
बर.
आपासाठी खास जागरण घातलं होतं, आपाचनीच आंघोळ केली नाही, करायचीच नाही म्हणलं.
आपण घालाय पाहिजे आंघोळ, बाकीच्यांनीच करून काय उपयोग?
हा. मग त्या आपणच केली नाही आंघोळ आणि आता म्हणतात आता जातो मी आंघोळ करून येतो.
एकटाच.
हा.
लवकर हालणार आहे उद्या.
होय.
त्याला काय अर्थ आहे?
नाही तर आज संध्याकाळी जाऊ द्या, सकाळपर्यंत.
हे डोक्याबाहेरचे केस येते ते आपा म्हणजे.
होय आप्पा, आज संध्याकाळी जाऊ द्या, उद्या सकाळपर्यंत पाण्यातनं बाहेरच निघायचं नाही.
आता आमच्या गावात रामाची
महेश दादा सकाळ सकाळ बघा आपली अंगठी घेऊन आले. तर तुम्हाला सगळ्यांना वाटायचं काल आ
कोणाची?
आपणला केली काय?
या आपांना केली मी अंगठी. काय दुसऱ्या दिवशीच मोडली म्हणून समजा. हा, दोनच दिवसात हातात.
दोन दिवस हातात राहील.
आप्पा अशी अंगठी घेऊन मी पुढे गेलो की माझ्या मागे येते.
आ.
बघू रे.
ते जरा थोडं भोपळ्याचं
होय, ते आपाच्या बेने बेने डाक करायला सुद्धा भ्या वाटायला लागले.
होय आप्पा, बघितलं.
मला तुम्ही काय करीत नाही.
नाही, आपाच्या बेने बेने मला कसलं फुलं साखळ्या होते माझ्या कानात.
हो, मला काय केलं काय हे करणार आहे का?
होय, कसलं माझ्या कानात फुलं साखळ्या होते, एक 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 करून दोन्ही मोडून टाकलं आपण.
आपण लाईक करून टाका.
गपचिपच नेलं घरातलं.
मोठी
करा की मोठी हाताने होती की.
ते साईज वाढवा येते.
कशी करायची?
<laughs>
त्या
आणि थोडीशी जास्त वजन आहे, अर्धा तोळ्या, 5-5 50 मिनिट जास्त आहे.
आपण होय.
घाला की, घाला की हो.
लय फरक पडतो तरी.
जरा दिलं का नाही? जरा काय लगेच दिले ते.
जात्याला आई घालून बर का.
तो खास कर.
म्हणजे काय बापा विश्वासच नाही काय?
नाही, तिकडं आयो गाडीवर पळून हातात निसटून पडली ना. लय कारण आहेत आमच्या आपण.
तसं नाही करणार.
खतरनाक आहे तर.
तुझं आणि पूजाचं नाही काय हलवणार. हे हलवणार.
आणि तिला मॅच केलं तर तिथं तुम्ही नेलं या.
नेलं एक एक करून 20,000 टाकून फुलं साखळ्या 20,000 त्यांनी टाक गप केलं.
20,000 असं नेलंय.
त्या काळी
बारी बारी बरं का, एक नेलं गावाकड आणि एक नेलं इथं.
एक एक नेलं का?
एक एक नेलं.
हा.
आधी एक फुलं
आवा
मग कळायला होय.
साखळी नेली आणि पुन्हा दुसरं फुलं साखळी नेली.
ते राहिले आता कायमचेच हातात.
चांगलं जपत असतं तुम्हाला केलं असतं, तुम्ही जपतच नाही तर काय.
तुम्ही जर नीटनेटकं ठेवलं असतं तर सगळ्या गोष्टी केल्या असत्या आपण.
हा.
जपतोय की आता.
हा, तुम्ही काय ठेवलंय आम्हाला चांगलंच माहिती.
काय करताय?
गाड्या ऐकल्या, गोड्या ऐकले, घरदार ऐकलं, जमीन ऐकली.
घोडा बी होतोय तुमच्या.
हा, जमीन पण होती की आम्हाला अर्धा एकर होते.
आता जपून ठेवणार,
हम्म.
होय बाबा, ते अर्धा एकरचे आता किती भाव असेल?
मरोस्तर हातात राहणार.
त्या अर्धा एकरचा गेला असता 20-25 लाख रुपये आता.
मेल्यावर काढून घ्या.
मग काय होय.
हो.
25,000त इकली.
हा,
नाही नाही, मेल्यावरच काढून घ्या.
दोन शिल्लक आले.
काय मी काय दारूला घालणार का बाहेरला घालणार?
जिंकणार तीच आणि घेणार तीच आणि देणार तीच. त्यांनी जिंकले, त्यांनीच घेतले, त्यांनीच खर्च केला.
पोरच्या लग्नासाठी घालणार.
काय म्हणतात बघितलं ना, ताईच्या लग्नाच्या विकली म्हणतात.
हा, ताईच्या लग्नाचं.
लग्नाचं नियोजन.
मी काय दारू पितो का गांजा ओढतो का सिगरेट ओढतो का गोळा खातो का काय खातोय?
मटका आकडा जुगार आहे का?
मी उपास खावा.
मटका आकडा.
कसं सांग.
हा, मटका आकडा कुठे गेला?
ते काय पहिलं खेळत होतो आता
पहिलं नाही, आताच या तिथं बारामतीत जायला
पहिलं पहिल्याच गेलेलं सांगतात ती.
पहिल्याच खड्ड बरोबर माझं नाकीनऊ आलंय.
त्यांनी जवळजवळ 1 लाख रुपये फिरला असेल त्यांचं.
लाख कुठलं दोन.
2 लाख का?
आपाच आपाच.
20,000 कोणाचं, 10,000 कोणाचं, 20,000 कोणाचं, 15,000, 50,000, सगळे उचलच.
ठीक आहे मग बॅटीला उगाच नाना मारतात रे.
जिकडे जाय तिकडे तुझ्या बापाने पैसे घेतले, तुझ्या पप्पाने पैसे घेतले.
ते पावती करा भारत वाघमारे करून.
दुसऱ्या दिवशी आलोच. ते तुम्हाला ते सीन माहिती का?
काय?
लिंबूच्या सीन मध्ये त्या गटरीत अंगठी पडली होती एक 2 तोळ्याची सोन्याची.
कशात? हा हा.
ती गटरी चाळली पण गवलीच की अंगठी शेवटी.
गवली
मग
गवले नाही.
गवली का?
गवली की 2-3 तास झालं ठोका ठोका.
हा, नाहीतर आपा मायाचं काय हात धुत होतो, <laughs> हात धुता धुता निष्ठून पण.
एका जणांना पवाय गेलं आणि दुसऱ्याचं पोरग म्हणला माझ्या पोराला पोहाय शिकवतं, पोराने गळ्यात धरलं त्याला बदाम.
अबा मित्रांनो, पांडूने अंगठी केली मला.
अर्धे तोळ्याचे.
अर्धा तोळा आहे आणि 40,000ची आहे. बघा, नको नाही तर सांगा आहे गाडी मला आली त्यानं.
आपाला जा पुष्पाच्या जे ज्वेलरी ना आपली सोळ तोळ अंगठ्या ती सगळ्या साखळ्या बिकळ्या आपाला आणून घाल गळ्यात. बारामती फिरून आण जरा थोडीशी. <laughs>
मध्ये
तसंच तसंच फिरून आणलं ते आहे करा.
हा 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 आ
मध्ये अशी बंदूक बिंदूक घेऊन वर.
ए, चला चला.
हा, बंदूक बिंदूक दे. फायनली मी अंगठी हातामध्ये घातलेली बघा मित्रांनो. आणि आता आंघोळ करायची पूजा मला. ह्या आंघोळीचं धुवून नाही ना जायची?
नाही जात दोन सोनं दोन जात असतोय.
नाही ना, नाहीतर काहीतरी व्हायचं.
आईला आल्या विचारा आत्यांना.
आणि सकाळ सकाळ पूजन बघा एवढ्या पापड्या बिपड्या तळ्यात आपण महाबळेश्वरवरून आणल्या होत्या ना ते पापड्या बिपड्या, तर त्या गोष्टी. आणि त्या पोरीला पहिलं कपडे घाल बघा. ए नांग्या पुंग्या कपडे घाल की. किचनवर कशाला बसली गॅस जवळ? उतर खाले. कसे बघती
बस कर, तेवढंच खा आधी.
कृष्णा. ए खा की तेवढंच ना, ह्याच्यावर दिवस घालवतो बघू दुख. चल खा तेवढं, दवाखान्यात चल.
त्याच्यामुळे
अगं बय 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 बय, माझ्या बायकोनं मला बघा सकाळ सकाळ नाश्ता आणलाय. काय आणलं नवऱ्याला? चहा आणला का काय? अरे देवा, चहा पाजू पाजू मारते काय मला पूजा. पूजा आणि बेडवरती सगळ्या गोष्टी असतात का?
कधी पिता का?
येतो ना की काम करत होतो, काम धाम करू का नाही?
आणि तुम्हाला बोलवते, चला. वाटा वाटा, चला.
काम आहे तर राम आहे, राम आहे तर पांडू आहे. हा
हा, पाणी.
चला आहे, देवघर पाहिजेत का तुला?
हा, कधी आणताय काय माहिती.
कोणी त्यातलं चहा देतो मला
आणतो, आज आणतो आईला देवघर आणतो. देवघर आणू का आया?
ओ.
बघ तुझ्या मनाने.
हा.
बघू, देव बघेल की माझ्याकडं.
नाही, तुझ्या मनाने आणायचं असलं आण.
आणतो.
आणायचं पण जरा मोठा आण, नाही तर एवढं एवढं घेऊन नको.
आणतो आणतो, लय मोठं तुझ्या एवढा आणतो देवघर.
सगळं देव बसलं पाहिजे त्या.
सगळं तू तू बसशील त्याच्यात.
थांब तिकडं, जा तिकडं.
कृष्णा, ए तुला खावा आणलाय बाबा. हाताचं दुख बघू कसलं झालेला का कृष्णा?
डॉक्टर.
डॉक्टरने लय दाबलं का? चल घरात चल, घरात चल. सकाळपासून बाहेर गेलतो मित्रांनो आणि जस्ट घरी आलोय. कृष्णाला पण हॉस्पिटलला घेऊन गेलते, पण डॉक्टरने काय जास्त इलाज केला नाही. ए पूजा, उघड की, काय करते, काय करते?
काय? उघडलं.
काय धुणं कवाच? सकाळचं का का आताच धुते?
सकाळचं धुतीये. तुम्ही हाय आपलं फिरताय.
सकाळचं. काय फिरतोय? काम आदामा
तुमच्या सकट त्या पोरासोबत पण मी फिरते या.
काय काम धंदा बघू का नको ग पूजा? हा फिरता मग.
त्या कृष्णाला तीन दवाखान्यात नेले.
हा ना, काय म्हणले डॉक्टर?
मग काय, उद्या बोलवलंय.
ते आता फोडून काढत्याल ना?
मस्त असं दाबलं बाई.
आलं का?
मला काळं रक्त.
काळं रक्त ना, खराब आहे रक्त ते. ते गोड जरा आपल्याला सांग कमी खायला, म्हणजे खायला म्हणजे चारा आहे आपल्या आपल्याला. तर काय गड्या कुत्र्यांचाच नाद हे कुत्र कुत्र्याला.
कसलं भारी बसले बघा, त्याला रगन फिगन टाकली आपण.
ए सर माग. आज मित्रांनो आईला आणायचं आहे देवघर आईसाठी, तर मी आता थोडा वेळ आराम करून फ्रेश होऊन जाणार आहे देवघर आणण्यासाठी. बघूया कसलं भेटते, किती चांगलं भेटते आहे ना. पूजा, तुला गॅस भरून ठेवता येत नाही का एक्स्ट्रा?
मी सांगितलं होतं.
विषय असा झाला की गॅस संपला, अर्धे भाकर तव्यात, अर्धे भाकर खाली. आता इथं गॅसवाला बोलावलाय ब्लॅकने, तो घेणार 300 रुपये एक्स्ट्रा. आहे बसली इथं गॅसवाल्याची वाट बघत. काय झालं, आला का नाही गॅसवाला?
गॅस आतलं काय माहिती आता कवा येतो ते, मी काय नाही.
हो, तुमचा अर्धा गॅस द्या की आम्हाला. आजारी आहेत काय? होय.
मला लय
का रडतोय? कोणी आणलं? ए का हाणतो रे तू पोरा? आईच्या गावठी तर कोण आहे? अय आई, काय लाड आहे असला?
आपाचा लाड आहे ते, आपाला
असला हातुरणात आणि पांघरुणात लाड असतो का?
रात्रीचा रातभर हातात होतो.
काय माणसं काय अगं, अवघड आहे का हे माणसं? झोप कसं तोंडात आपण हातुरण पांघरून घेतो?
मग मी काय करू आता?
बोला आपण.
हा
मनाय बोलाय गेलं का आपा भांडणं
आपण
कमवायची अक्कल नाही रुपयाची नसली कुत्री मांजर घरात आणून ठेवत आता.
मग काय करू मी आता?
रागाला जात, मला लय राग येतो आपाचा.
त्यांना सकाळीच भांडलं.
हा तिकडं बाहेर खोक बिक बनवलं त्या टाकणं कुत्र, इथं कशाला आणलंयच कशाला हे कुत्र?
तिकडे टाका त्याला.
हम्म ए कृष्ण उचल त्या कुत्र्याला त्या खोक्यात सोडून चल.
मलाच म्हणतात तुम्हाला काय खबर नाही, कुत्रं खपा नाही, मांजरं खपा नाही, माणसं खपा नाही, तुम्ही माणसं कोण आहे?
मग आणा म्हणावं सगळी रस्त्याची कुत्री घरात उचलून.
तो तिथं त्याला तिथं घर केलंय, ठेवू त्या घरात नेऊन जा.
ए कृष्णा उचल ते कुत्र, चल चल लय कुत्र्याला खेळतो ना तू,
ए त्याच्या घरात ठेवू जा नेऊन. हा पप्पा येतोय संग, पप्पा येतोय संग त्या रगनी आणि ते रगत गुरु आणि त्याला घरात तिथं नेतो.
चल त्या घरात ठेव, चले घे सोड.
हो, त्यांना माहिती की.
राजा दाखवते घर कुठे ते. ही रग आहे का?
काय कुत्रा अवघड आहे बाबा. त्याला एवढं घर केलं तर बस ना बाबा ह्याच्यात. हं बस तिकडं, येऊ नको बाहेर अजिबात.
ओय टाका.
काय हे काय कुत्र्याला कुत्र्याला हातरून पांघरून का?
हा, रग घेऊन आले.
वा ए धरे.
आता बघा की रात सर्व
ह्याच्यावर झोप, बाहेर येऊ नको. जांभळ्या तर माणसाला आम्हाला नाही खाया प्यायला आणि तुला. सागर लाईट घरात ठेव.
लोक तुम्हाला वाटते ना.
तर चला मित्रांनो, आता आम्हाला जायचंय शूटिंगला. रात्रीचा सीन या 12-1 वाजता शूटिंग चालेल, 10 वाजले आता. चला तुम्हाला दाखवतो कुठं शूट आहे ते.
सकाळच्या सकाळच्या 12 1ला.
हा नाही बाबा, चला लवकर जेवण कर लवकर चल.
ह्यांना घरी पण.
कुत्रं हागला उठते ते बघून आहे.
अरे रात्रीच्या 3 वाजल्यात मित्रांनो आणि आत्ताशी आम्ही शूटिंग वरून आलो या. गाड्या लावतोय सागर. आपण दारोगार सगळे झोपल्यात. कुत्र घेऊन झोपलाय का आता? आहेच का कुत्र? काय आपा तुम्ही पण
नाही, आता न्यायचंय त्याला, आता जायचं नाही तुळजापूरला.
घेऊन जावा त्याला गाड्या.
सोडतो नेऊन तिथं.